सो हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? मी आज एक नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. फूड व्लॉग आहे आणि तुम्ही बघू शकता काय आहे तो फूड फूड व्लॉग. इथे गावी जेव्हा मी होतो तेव्हा चिलापी हे काळे मासे आम्ही म्हणतो. माझ्या मम्मीच्या इकडे ह्याला काळे मासे बोलतात आणि माझ्या सासरी याला चिलापे म्हणतात. पुण्या साईडला हे खूप मिळतात. सो खाडीतले मासे असतात हे, तलावातले मासे. सो त्याची आज रेसिपी आहे. ह्या माझ्या सासूबाई आहेत, त्या आज ही रेसिपी करून दाखवणार आहेत, फ्राय करणार आहेत आणि त्यानंतर रस्सा जो असतो ते रस्सा पण करणार आहेत. तर आता आधी आपण सर्व मच्छी ते साफ करून घेऊया. ही किलोवर भेटते. या एकूण दोन का तीन किलोचे मासे आहेत हे आणि मी ह्या मासा खात नाही म्हणून तिथे तुम्ही साईडला बघू शकता एक बांगडा घेतला आहे, तो पण छान मोठा होता. सो इथे आपण आता बघूया काय काय कशा कशा पद्धतीने हा मासा बनवतात ते. तर इथे सर्वात पहिला आपण आहे ना जे फ्राय करणार आहोत मच्छी, त्याला आपण मॅरिनेट करून घेऊया. सो याच्यासाठी इथे हळद घातलेली आहे, आपले गरम मसाले वगैरे काय असतात, धना पावडर वगैरे तो मसाला घातलेला आहे, घरगुती लाल तिखट मसाला घातलेला आहे आणि इथे थोडासा रंग असं घालतात. हा बघा रंग घातलेला आहे. ह्याच्याने छान असा तंदुरीला जो रंग येतो ना तसा रंग येतो. आणि चवीनुसार मीठ, जेवढं तुम्हाला हवं नको असेल तेवढं. जर तुम्हीही तुम्ही हा मासा खात असाल, तुम्हाला हे आवडत असेल हा मासा, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमच्या इथे या माशाला काय बोलतात. आमच्या इथे काळे मासे बोलतात किंवा चिलापी बोलतात. आणि ते आलं लसणाची पेस्ट देखील घातलेली आहे आईंनी. आणि तुम्ही हा मासा कशा पद्धतीने बनवता हे पण मला नक्की सांगा. प्रत्येक ठिकाणी मला असं वाटतं की प्रत्येकाची पद्धत वेगळी असणार आहे. सो तुमची पद्धत काय आहे, तुम्ही कसं बनवता हे मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि आता आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. तीन लिंब इथे पिळलेली आहेत. पुण्या साईडला कोकम वापरत नाही, सो त्यामुळे इथे लिंब पिळणार आहे. आणि तुम्हाला किती किती आंबट हवं किती नाही तुमच्यावर डिपेंड आहे. आता हे सगळे मसाले जे आहेत ते छान एकत्र करून घेऊया. छान माशांना आतमध्ये वगैरे भरून मासामध्ये त्याच्या भरून घेऊया आणि अर्धा ते एक तास आपण छान मॅरिनेट व्हायला ठेवूया. म्हणजे मसाल्यांची चव वगैरे छान अशी त्या माशांमध्ये येऊन राहील.
तर इथे आता आपण जो रस्सा बनवणार आहे ग्रेव्ही, त्याच्यासाठी आधी वाटण करूया. ग्रेव्ही करायची आहे त्याच्यासाठी मासे ऑलरेडी बा बाजूला काढून ठेवले होते, जितके हवे तितके. आता आपण त्याचं वाटण करूया. आपलं जे कांदा खोबऱ्याचं वाटण असतं तसंच वाटण करायचं आहे. इथे आधी आपण कांदा आणि खोबरं हे छान लालसर असं भाजून घेऊया तव्यावरती. वाटण बनत आहे तोपर्यंत आपण इथे आपली जी मच्छी आहे तिला मॅरिनेट होऊन अर्धा तासाच्या वर झालेला आहे. सो एक एक करून आता आपण याला भाजून घेऊया. रवा आणि पीठ याच्यामध्ये आपण एक एक करून आता हा मासा भाजून घेणार आहोत. मी हे नंतर टेस्ट केलं होतं आणि मला छान वाटलं. खूप मांस आहे याच्यामध्ये, त्यामुळे खाण्यासाठी खूप छान लागतं चवीला. आणि फिशमध्ये जे जेवढं जास्त मांस तेवढं ते चवीला छान. सो मला हा मासा खूप आवडला जेव्हा मी खाल्ला तेव्हा, आणि खूप मस्तच होता. जसं आपले नॉर्मल मुंबईचे मासे असतात त्याच प्रकारचे मासे आहे ते. बघू शकता एक एक करून आपण असं आता फ्राय करणार आहोत. तुकड्या खूप आहेत, सो जेवढा तव्यात राहत आहेत सहा सहा पाच पाच तुकड्या असं करून एक एक करून आता आपण भाजून घेणार आहोत. बघू शकता काय सुंदर कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडा कलर घातला होता रेड कलरचा, सो त्यामुळे मच्छीला पण छान असा रंग आला आहे. इथे आता नानी ज्या आहेत आमच्या त्या जे सारात मच्छी घालायची आहे, डोकी घेतलेली आहेत मोस्ट ऑफ, ती डोक्यांना आता मीठ लावून घेत आहेत आणि मीठ लावून हे आता ठेवणार आहेत. इथे टोपामध्ये आपल्याला हवं तेवढं आपण तेल घालायचं आहे आणि वाटण मी बारीक केलेलं आहे. सो तेलामध्ये आता त्यांनी हळद घातलेली आहे. गावचा मसाला त्यांचा जो आहे लाल मसाला, लाल तिखट ते घातलेलं आहे. डायरेक्ट तेलामध्ये याची फोडणी दिलेली आहे त्यांनी. आणि हे गरम मसाले आहेत. आता हे सगळं घालून थोडंसं तेल जास्त तापलं होतं त्यामुळे एक साईड थोडं मसाला करपल्यासारखं झालं. आणि आता इथे जे वाटण आहे आपलं ते वाटण घालत आहे. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवण्याची. तुम्ही कसं बनवता हे मला नक्की आवर्जून सांगा. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, जर तुमची वे पद्धत वेगळी असेल हे हा मासा बनवण्याची तर नक्की मला सांगा. आणि आता हे आपण सगळं वाटण आहे ते एकजीव करून घेऊया.
आता इथे आपण वाटण जे आहे ते छान भाजून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालणार आहोत. मी टोमॅटोची पेस्ट केली होती, ती आपण आता या वाटणामध्ये पुन्हा एकदा भाजून घे घ्यायची आहे व्यवस्थित अशी. सगळे मसाले हे छान तेलात परतवून घ्यायचे म्हणजे त्याची चव खूप छान लागते. आणि आता जे आपले वाटणाचा जो भांडं असतं ते धुवून थोडंसं त्यात थोडंसं पाणी घेतलेलं आहे, जास्तही घेतलेले नाही आहे. आता छान शिजू द्यायचं आपण. आणि इथे हा जो आहे मसाला आहे लाल मसाला, तो लाल मसाला देखील घातलेला आहे. त्याच्याने छान असा रंग येत येणार आहे. बघा, बघू शकता तुम्ही, थोडी एक दोन उकळ आली की छान याला रंग येईल. आता हे मिश्रण जे आहे ते संपूर्ण आपण एक उकळ आलेली आहे. आता आता थोडं आपण याला शिजायला ठेवूया, झाकण ठेवून छान याला पाच मिनिटासाठी हा मसाला आहे तो चांगला शिजू द्यायचा आहे, म्हणजे याला छान तरी येणार आहे नंतर. बघू शकता छान असं सुकलेलं आहे आता पूर्ण मसाला. त्यात जेवढा पाणी घातलं होतं थोडाफार ते छान सुकलेलं आहे आणि तेलाची तरी देखील आलेली आहे. पुन्हा म्हणजे तेलाची तरी मस्ट आहे, तेलाची तरी प्रत्येक गोष्टीला आलीच पाहिजे. आता आपण याच्यामध्ये थोडे थोडे करून जे माशांची डोके आहेत सारासाठी आपण ठेवलेली ते आपण एक एक करून घालणार आहे. इथे मी एखाद दुसरं मधलं असं पीस पण घेतलं होतं, कारण की दोन ते तीन किलो मासे असल्यामुळे ते खूप मासे होते आणि एवढे डोके फ्राय करून छान लागत नाहीत. सो मोस्ट ऑफ डोक्याचा जो भाग असतो माशांचा हा मोस्ट ऑफ कालवणासाठीच करतात. आता या मिश्रणामध्ये, या मसाल्यामध्ये आपण हे मा माशाची डोकी आहेत ती छान परतवून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हवं तेवढं याच्यात पाणी घालून घेऊया. बघू शकता आम्हाला हवं तितकं आम्ही यात पाणी घालून घेतलेलं आहे. छान तेलाची तरी देखील सुटलेली आहे. पुन्हा याला आपण आता उकळ येऊन देऊया चांगली. कालवण रेडी झालेलं आहे. आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कालवणाची नक्की सांगा, आवडली का हेही सांगा. आणि इथे आमचे फ्राय मासे रेडी होत आहेत. हे जेवढे भाजले आहेत तेवढे तुम्हाला दाखवते. हे छान असे भाजून क्रिस्पी असे केलेले आहेत. आणि आजचा हा रेसिपीचा व्लॉग इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. बाय.